चलो आज संडे है, मजा करने का दिन है. सकाळी तर तुम्ही मला गुड मॉर्निंग बोलला होता. गुड मॉर्निंग तर मी विश करायला बोललो होतो.
विष घेतल्याने तर माणूस मरतो.
मी विश करण्यासाठी बोललो होतो.
विषाने तर माणूस मरू शकतो. विष खतरनाक असते.
अगं, विश म्हणजे शुभ सकाळ, शुभ सकाळ.
चांगली सकाळ, चांगली सकाळ.
सकाळी सकाळी रोमांसला पंख फुटू दे.
विमानाला तर पंख नसतात, पायलट कोण आहे?
रोमांस म्हणजे लव, प्यार.
तुम्ही तर काल मला म्हटले होते, तू माझी जीव की प्राण आहे. दोन्हींचा अर्थ एकच आहे.
कोण दोन्ही? ही दुसरी कोण आहे?
कोणी नाही, तूच माझी जिंदगी आहेस. मीच तुझ्या डोळ्यात असा डुबून जाईन.
पण तुमचे तर कपडे ओले होऊन जातील.
कपड्यांना चुलीत घाल.
कपडे चुलीत घातले तर उद्या ऑफिसला काय घालून जाणार?
अरे बस कर आता.
बस कशाला? तुम्ही तर मोटरसायकल घेऊन जाता ऑफिसला.
बस कर बाबा.
बस का? मोटरसायकल का नाही?
थांबव आता हे सगळं.
तुम्ही सुरुवात केली होती, मी कशी संपवणार?
मला खूप राग येतोय.
आईला आठवून रडायचं नसतं.
चल, पेपर आण जरा.
इंग्रजीवाला की मराठीवाला?
घरात जो असेल तो दे.
घरात तर कुत्रा पण येतो.
मी कुत्रा नाही, पेपर मागितला आहे.
का, कुत्र्याने काय गुन्हा केला?
बाई, आज रविवार आहे.
रविवारला चुका होत नाही का? पेपर मागून नाही, विकत घेऊन वाचायचा असतो.
सुट्टीच्या दिवशी तू पार डोक्याचं दही केलंय माझं.
डोक्याचं दही झालं तर ताक कशाचं करू?
अरे, मी आता आंघोळ करायला जातो.
नदीवर जाताय की तलावावर जाताय?
वरच्या बाथरूम मध्ये जातो.
नळाला तर पाणी येत नाही.
बादलीत पाणी ठेवलंय, त्याने आंघोळ करतो.
बादलीत तर खराब कपडे भिजत घातलेत.
फक्त तोंड धुतो आता.
फक्त तोंड धुणार तर पायाचं काय करणार?
पाय कापून टाकतो.
मग चालणार कसे?
आता मला एकटं सोड.
एकटं का? आपल्याला तर 7 जन्म एकत्र राहायचंय.
मी 10 वर्ष एकत्र राहीन, पण आता एकटं सोड.
आज सोडलं तर उद्या काय करणार?
उद्या मला फाशी दे.
फाशी द्यायची तर दोरी आणावी लागेल. फाशी द्यायची तर दोरी आणावी लागेल.
दोरी स्वतः आणेल बाजारातून, बस.